आता आपण काशीनाथ जेवरकर साहेब यांच्या शेतामध्ये आलो आहोत आणि त्यांनी नेटसर्फ कंपनीचे बुस्टर डोस आहे ते त्यांनी तो स्वतः शेतामध्ये वापरलेला आहे. तर आपण त्यांच्यात तोंडून ऐकू त्या. नमस्कार सर.
नमस्कार सर.
हा येत ठीक आहे. हा, मला सांगा, नेटसर्फ कंपनीचे बुस्टर डोस आहे एनपीके, शेत, झेड आणि व्यायाम, हे ज्यावेळेला तुम्ही सोडलं तर त्यानंतर तो अनुभव सांगा तुम्ही.
बर. हो.
जे सुरुवातीला म्हणजे कसं विश्वास बसला नाही आणि नंतर जो तुम्ही विश्वास एका महिन्यात मध्ये सार्थ केला ते जरा सांगा माहिती आमच्या लोकांना.
काय झालं साहेब, तुम्ही ज्यावेळेला ही मला बुस्टर डोस देऊन गेला, मग एक महिना झाला आता मी सोडून, म्हणजे चार तारखेला सोडलाय, उद्या हा उद्या एक महिना होणार आहे.
हा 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 आज तीन तारीख आहे. हा
मग ज्या वेळेला कसं आहे, शेवटी तुम्ही दिलाय म्हणलं आम्ही काय एवढं लगेच विश्वास ठेवाच कसं, तरी बी आम्ही काय केलं, आमच्या आमच्या गुप्तनं आम्ही त्याला दोरा बांधलोय ते उसाला इथं.
बर. कशाला ह्याला दोरा बांधलेला तुम्ही?
हा, इथं आम्ही दोरा बांधलाय. म्हणजे कसं साहेबावर विश्वास कसं ठेवायचा, आमच्या आम्हाला माहित महत्व आहे, आम्हाला कसं कळलं पाहिजे ना मला.
हा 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 बर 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 हा हे लूज होता का दोरा?
म्हणजे हे एकदम लूज होतं बांधताना.
हा, आता काही झालं पूर्ण.
हा, आम्ही काय केलं, सोडून एका महिन्यानं बघायचं म्हणून आम्ही इथं दोरा बांधलेला आहे.
हा हा हा
मग ऊस असा असतंय की साधारण पाणी आणि जमीन जरा छारपट असलं तर तीन कांड्या येतात एका महिन्याला, आणि जरा उत्तम पाणी जरा असेल तर मग चार कांड्या येतात.
हा हा एका महिन्यात. हा, चार काण्या जातात.
मग माझ्या जमिनीत मी ही बुस्टर डोस दिल्यावर मला सहा कांड्या मिळाल्यात, सहा कांड्या.
हा, वा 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 वा.
आणि ऊसाचा जाडी सुद्धा वाढलाय, आणि पहिल्याच्या कांडीपेक्षा बी जाडी आता वाढायला लागलाय ऊसाचं भरपूर, पूर्ण फिट आहे.
हा, हे फिट झालंय. होय होय, फिट आहे वा, पूर्ण फिट आहे.
ज्या ठिकाणी बांधाय तिथं असं त्याला ते ही झालंय हो, काही काही दोऱ्याचं खून दिसतंय बघा इथं.
हा होय होय हा होय फोन झाला. हा, दिसतंय इथं. म्हणजे ये एक दोन तीन चार आणि तेव्हा सहावी कांडी वर आहे.
आणि मी बऱ्याच ठिकाणी तिथं खून पण केलाय. हे दोन तीन चार पाच हा तर सहावा आहे तिथं. हा, म्हणजे इथंच मी जसं इथं बांधाय ती इथं ह्या वेळेला इथं वाढ होतं ती बांधताना, म्हणजे एवढं ऊस वाढलाय.
सहा कांड्या उतार वाढ. बरोबर बरोबर. हा हा बर.
म्हणजे
आता जर पाहिलं सहा कांड्या म्हणजे साधारणतः ऍव्हरेज जर चार कांड्या पकडल्या तर दोन कांड्या एक्स्ट्रा पडल्यात आपल्या.
हम्म एक्स्ट्रा पडलं.
म्हणजे हा हा
म्हणजे माझ्या हिशोबानं दोन एकर मध्ये कमीत कमी एका महिन्यात पाच टन ऊस वाढतोय माझा एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा म्हणजे हे आणि शंभर टक्के.
पाच टन शंभर टक्के मी लिहून देतो तुम्हाला.
आणि ह्याला एकराला खर्च किती झाला आहे? एकराचा एकोणीसशे वीस रुपये, एकोणीसशे वीस रुपये एकराचा खर्च आहे.
या कोणीशी
आणि अजून साधारणतः तीन महिने साडेतीन महिने टाइम आहे.
साहेब, आपण काय करतो, शेतकरी ही आंधळा असतो.
हा
दुकानवाला सांगितलं की त्याने जितकं सांगताय तेवढं आणून टाकायचं.
बरोबर.
वीस हजारचं खत दोन एकरला टाक, एवढं ऊस वाढतंय, काहीच ऊस वाढणार नाही त्याच्यात, सगळं भेसळ खत आहेत.
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
सत्य ते सांगतोय मी, भेसळ खत आहेत आता सध्या.
हे
आणि ऊसाचं वाढ जितकं बी आपण डीएपी टाका, दहा सव्वीस टाका, चुई चुई टाका, युरिया टाका, अमोनियम सल्फेट टाका, कुठल्याही खतात दम राहिलेला नाही.
हा एवढा एवढा दम नाहीये, एवढा दम नाहीये
तेवढं खत टाकून सुद्धा ऊसाचं वाढ तेवढं होत नाही.
नाहीये
म्हणून ही सगळ्याजणच वापरलं पाहिजे.
आणि
शेतकऱ्याला कसं आहे, आता तुम्ही दहा दहा पोते डीएपी टाकून सुख नाही.
नाही नाही
एक तर ह्याच्यात दोन फायदे आहेत आपले.
हम्म
म्हणजे कसं शेत जमिनीचा प्रत वाढून राहतंय, जमीन भुसभुशीत होत आहे.
जमीन हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि